आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे कोर कमिटीची बैठक भिवंडीत संपन्न. काँग्रेस पक्ष ताकदीने निवडणुकीत उतरणार, दयानंद चोरघे यांचे प्रतिपादन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवण्यासाठी ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस पक्ष सज्ज झाला असून हॉटेल गोपालास पिंपलास भिवंडी येथे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कोर कमिटीची महत्त्वाची बैठक जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील किमान पंधरा व पंचायत समितीच्या पस्तीस जागा लढवण्यावर यावेळी निर्णय घेण्यात आला. तसेच बदलापूर नगर परिषदेच्या दहा प्रभागांमध्ये काँग्रेस ताकदीने निवडणुकीत उतरणार आहे. यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवाव्यात असे सांगितले. जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी ब्लॉक पातळीवर निवडणुका स्वबळावर किंवा आघाडीने लढवाव्या याबाबतचा निर्णय घेण्याचे अधिकार ब्लॉक अध्यक्ष व कोर कमिटी यांना दिले असून आजपासून निवडणुकीच्या कामाला लागावे असे आवाहन कार्यकर्त्यांना केले. तसेच केंद्र व राज्य शासनाचे विविध पातळीवरील अपयश आणि राहुल गांधी यांनी सुरू केलेली वोट चोरी विरोधातील मोहीम लोकांपर्यंत पोहोचवण्याबाबत कार्यकर्त्यांना सूचित केली. महाविकास आघाडी करण्याबाबत लवकरच मित्रपक्षांच्या जिल्हा नेत्यांच्या भेटी घेऊन याबाबत चर्चा करणार असल्याचे यावेळी बोलताना दयानंद चोरघे यांनी सांगितले. बैठकीत सर्व ब्लॉक अध्यक्ष यांनी आपापल्या ब्लॉकमध्ये आघाडी करावी किंवा कसे, त्याबरोबर कोणत्या जागा काँग्रेस पक्ष जिंकू शकतो याबाबत आपले विचार मांडले. बैठकीचे प्रास्ताविक जिल्हा समन्वयक तथा माजी उपसभापती महेश धानके यांनी केले, तर महिला जिल्हाध्यक्षा जान्हवी देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आसिफ शेख यांनी मार्गदर्शन केले. बैठकीस मुरबाड तालुका अध्यक्ष चेतन सिंह पवार, शहापूर तालुका अध्यक्ष जितेश विशे, भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष निलेश भोईर, कल्याण ग्रामीण अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, बदलापूर शहर अध्यक्ष संजय जाधव, अंबरनाथ ग्रामीण अध्यक्ष सुधीर पष्टे यांच्यासह सर्व ब्लॉकमधील कोर कमिटी सदस्य उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
संस्थेच्या निवडणूक संदर्भात आज माझ्या ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने ही बैठक आयोजित केलेली केलेली होती. या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने आमचे सर्व तालुका अध्यक्षांना इथे मी बोलवलं होतं. त्याचबरोबर तालुका अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत कोर कमिटी कोर कमिटीचे जे काही सहकारी असतील, सदस्य असतील, त्यांना इथे बोलवलं होतं आणि त्यासोबत आम्ही या संपूर्ण जिल्ह्याचा येणाऱ्या निवडणूक संदर्भात आम्ही आढावा घेतलेला आहे.
कारण चोपन्न जिल्हा परिषद गट आहेत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये. त्याच्यापैकी आम्ही आढावा घेतला, त्याच्यामध्ये मुरबाड तालुक्यामधून जर उद्या जर समजा आमची आघाडी जर झाली तर आम्ही तिथे तीन जागा लढणार आहोत. त्याचबरोबर शहापूरमधून सुद्धा आम्ही तीन जागा लढणार आहोत. अंबरनाथ ग्रामीणमधून सुद्धा आम्ही एक जागा लढणार आहोत. त्याचबरोबर कल्याण ग्रामीणमधून आम्ही दोन जिल्हा परिषद गट लढणार आहोत. भिवंडीमधून भिवंडी तालुक्यामधून जवळपास पाच ते सहा जिल्हा परिषद गट लढणार आहोत आणि एकशे आठ जे पंचायत समिती गण आहेत त्या गणामधून किमान आम्ही जवळपास पस्तीस ते चाळीस जिल्हा पर पंचायत समिती गण आम्ही महा महाविकास आघाडी जर झाली तर या माध्यमातून आम्ही लढणार आहोत. तर त्याची चाचपणी खऱ्या अर्थाने आमचे सर्व अध्यक्षांनी सांगितलं की बाबा मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही कुठली जागा जिंकू शकतो, तर त्या तीन जागा त्यांनी आम त्यांनी त्याची माहिती या बैठकीमध्ये त्यांनी दिली. त्याचबरोबर शहापूर तालुक्यामध्ये जर महाविकास आघाडी जर झाली तर तिथून काँग्रेस पक्ष कुठली काँग्रेस हा कुठली जागा लढवणार त्या संदर्भात त्या अध्यक्षांनी माहिती या ठिकाणी मला दिली. हीच माहिती भिवंडी ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली, तीच माहिती अंबरनाथ ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली, तीच माहिती कल्याण ग्रामीणच्या अध्यक्षांनी दिली. खरं तर आमच्या <clears throat> बदलापूरमध्ये सुद्धा जे नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये जे चोवीस प्रभाग आहेत त्या चोवीस प्रभागामध्ये जे चोवीस त्याच्यामधून जवळपास सात ते आठ प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. त्याचीही माहिती आमचे बदलापूरच्या अध्यक्षांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि आमचे काँग्रेस पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वच कार्यकर्ते आहे खऱ्या अर्थाने सज्ज झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा उमेदवार लढणार आहोत याची माहिती या बैठकीमध्ये सर्व ब्लॉक अध्यक्षांनी, सर्व तालुका अध्यक्षांनी या ठिकाणी दिलेली आहे.
काँग्रेसच्या वतीने कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे स्थानिक प्रादेशिक निवडणुका बघताना आणि कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणार?
बघा बघा आम्ही दोन हजार चोवीसमध्ये ज्या वेळेला निवडणूक झाली त्या वेळेला दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेची पण निवडणूक झाली आणि विधानसभेची सुद्धा निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष ठरला. त्या ठिकाणी आम्ही चौदा खासदार आमचे निवडून आले आणि नऊ खासदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले, नऊ खासदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे निवडून आले आठ खासदार हे शरद पवार साहेबांचे निवडून आले, आठ खासदार हे शिंदे साहेबांचे निवडून आले, पण त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष हे दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नंबरचा पक्ष ठरलेला आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय घडलं हे दूध का दूध आणि पाणी का पाणी राहुलजींनी मागच्या पंधरा दिवसापूर्वी पूर्ण ओपन केलेले आहे. त्याच्यामुळं आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला चांगली सिंपत्ती मिळत आहे आणि ही सिंपत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि येणाऱ्या नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ही सिंपत्ती मिळेल आणि जास्तीत जास्त आमचे सदस्य त्या ठिकाणी निवडून येतील एवढा मला आत्मविश्वास आहे.
लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचणार आहेत, काय काय सूचना देण्यात आलेल्या आहेत आपल्या कार्यकर्ता?
आता भिवंडी तालुक्याचा जर आपण विचार केला तर ज्या ठिकाणी ही बैठक आयोजित केली आहे तुम्हाला पत्रकारांना इथे किती वेळ लागला हे मला माहिती नाही येण्यासाठी, बरोबर ना? कारण आता इथून भिवंडी बायपास आणि ठाणा इथे जाण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त मिनिट लागत नाही. वेळ किती लागतो? आठ किलोमीटरचा हा भिवंडी ते ठाणा आहे, पण आज त्या ठिकाणी जायला चार घंटे लागतात. ही परिस्थिती या रस्त्याची आहे. आज हा रस्ता जवळपास बारा तेरा वर्ष झाली या रस्त्याचं काम चालू आहे आणि तरीसुद्धा हा रस्ता पूर्ण होत नाही. आणि एक तुम्हाला सांगू इच्छितो की समृद्धी महामार्ग हा एम एस आर डीच्या माध्यमातून समृद्धी महामार्ग झाला, हा पाच वर्षामध्ये समृद्धी महामार्ग झाला, पाच वर्षामध्ये. आणि हा जो रस्ता आहे जो भिवंडी ते ठाणा हा ज्याला बारा तेरा वर्ष हा रस्ता होतो आणि याच्यामध्ये काय परिस्थिती आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. भिवंडीमध्ये आज काय परिस्थिती आहे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे आपण सर्व प्रसार माध्यमातून बघत आहोत. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे. या आत्ताच्याच जी विधानसभेची जी अधिवेशन होता त्या अधिवेशनामध्ये काय पराक्रमण झालेलं आहे हे पराक्रम तुम्ही प्रसार माध्यमातून बघितलेले आहे. अरे जो आपण एक विधानसभा एक मंदिर समजलं जातो आपण आणि त्या मंदिरामध्ये एक मारामारी होतो, त्याचबरोबर एक आमदार त्या आमदार निवासमध्ये एका वेटरला मारहाण करतो आणि तो एक आमदार एक ते सिगारेट फुकतो आणि त्याचे पैसे भरलेले बॅगा त्याच्या दिसतात. हे भ्रष्टाचार आपल्याला सर्वांना दिसत आहे. त्याच्यामुळं काही काम या सरकारने आतापर्यंत संपूर्ण या पंधरा वर्षात मी मला वाटते दोन हजार चौदा ते दोन हजार आता पंचवीस चालू आहे, या अकरा बारा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही हे जनतेला माहिती आहे. जनतेला माहिती असून जनतेने खऱ्या अर्थाने कॉल येणाऱ्या त्या जी निवडणूक झाली लोकसभेची त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने कॉल दिलेला होता, परंतु काठावर काठावर ही केंद्रातली सरकार बसलेली बसलेली आहे, याला सर्वांना माहितीच आहे. आणि केंद्रातली सरकार कधी जाईल हे मला काही सांगता येणार नाही, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. म्हणून येणारा जो स्थानिक स्वराज्याची संस्थेची निवडणूक आहे, हे निवडणूक आम्ही जो भ्रष्टाचार या सर्व मंत्री कसे करतात ह्याची माहिती आम्ही लोकांपर्यंत जनतेपर्यंत पोहोचवू आणि शंभर टक्के काँग्रेस पक्षाला चांगला चांगले दिवस येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये बघायला मिळते एवढा मला आत्मविश्वास आहे.
एक नंबर.